अमर गजबी आहे.
कुठे राहणार आपलं?
माझ्या बगडगंजला नागपूरला राहणं आहे.
जी, बोला.
ठीक आहे. मला सर्वप्रथम हे म्हणायचं आहे, आता हे आंदोलन तर थांबलेलं आहे, कामही थांबलेलं आहे.
जी.
सर्वप्रथम इथली जे माती कुठे गेली याचा आम्हाला शोध पाहिजे.
बरं.
आणि आमची शासनाला, प्रशासनाला एवढंच आग्रहाची विनंती आहे की आम्हाला आमची माती इथे परत आणून प्लेन करून द्या.
प्लेन करून द्या.
हीच आमची आग्रहाची विनंती आहे. नाही कराल तर याच्यापेक्षा आम्ही तीव्र आंदोलन करू आणि पुन्हा हे आंदोलन मोठं होणार.
त्याच्यासाठी ते लोक म्हणतायत की पाच दिवस लागतील आम्हाला हे काम पूर्ण करायला, बट पाच दिवसात किती वेळेस पाऊस येणार आहे हे कोणाला नाही माहिती. पाऊस आला तर स्मारकला प्रॉब्लेम जाईल. त्याच्यासाठी सगळेजण जेसीबी बोलवत आहेत, तर सगळेजण कलेक्शन, ऐका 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 ऐका, कलेक्शन सुरू आहे तिथे, तर कोणी पण कलेक्शन देऊ शकता.
वर्गणी करायला तयार.
आपल्याकडनं जितकं होईल तितके. जर सगळे कलेक्शन करताय तर तुम्ही पण जाऊ देऊ शकता. की आजच जरी हे झालं रात्रभरात तरच चांगलं, नाहीतर इथे वेळ वाया घालून काही
चांगलं. काही फायद्याचं नाही.
जेवढ्या लवकर जेवढ्या लवकर कलेक्शन होईल तेवढ्या लवकर काम सुरू होईल. पटकन जा, कलेक्शन करा, जेसीबी येत आहे. पटकन.
दादा, आपलं नाव काय?
हिमांशू डेकाटे.
कुठे नागपूरला राहणार आहे?
मूर्तीजवळ कलेक्शन सुरू आहे, नंदनवनचा राहणार आहे.
बरं, ओके.
जन जय भीम.
जय भीम.